नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि सकाळ सकाळ छान असा वाफाळता चहा मी घेते आहे आणि कॉफीच्या मगामध्ये घेतलेला आहे चहा, त्यात कॉफी नाही आहे. तर आता सकाळ झालेली आहे छान अशी आणि सकाळचा काहीच प्लॅन नव्हता की म्हणजे आजचा दिवस कसा जाईल, पण दुपारच्या जेवणानंतर अचानक आम्ही ठरवलं की आपण आज दाभोळच्या चंडिका देवीचं दर्शन घेऊन येऊया. तर अशी मी साडी नेसलेली आहे. देवीसाठी जायचं असताना म्हणजे देवीच्या दर्शनासाठी जायचं असताना शक्यतो मी साडीच नेसते आणि प्रवास मोठा असल्याकारणाने मी साधीशी सिंपल अशी ही शिफॉनची हलकी अशी साडी नेसलेली आहे आणि त्यावर हा छान असा पर्स घेतलेला आहे, जो मला माझ्या पुस्तकाच्या दरम्यान एका काकूंनी भेट म्हणून दिलेला होता, तर तो खास घेतलेला आहे मी. तर इथे आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आमच्यासोबत आमचे शेजारीसुद्धा आहेत, जे तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये दिसलेच असतील आमच्यासोबत. तर हे मंदिर खूपच प्राचीन असं स्वयंभू मंदिर आहे.
झोपतेस की काय?
मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही महालक्ष्मीला दरवर्षी जातोच आणि मुंबईत असताना आम्ही डहाणूच्या महालक्ष्मीला नित्यनेमाने जायचो. कोकणात खेडमध्ये राहायला आल्यापासून आम्हाला हे मंदिर जवळच आहे आमच्यापासून. 1 तास ते साधारणपणे आपण सावकाश गेलो तर 1.5 तास लागतो. तर आपल्या जवळपास कुठेही मंदिर असेल देवीचं तर नक्कीच दर्शनाला जात जा तुम्ही. तर आम्ही इथे पोचलो आहोत आणि हा आहे मंदिराचा परिसर. किती शांत वाटतंय आणि आता सूर्यास्त देखील होणार आहे. तर आम्ही आता चाललो आहोत मंदिरामध्ये देवीचे दर्शन घ्यायला आणि ओटीचं सामान वगैरे सगळं आम्ही आणलेलंच आहे सोबत. तर आज शक्यतो गर्दी नाहीच आहे इथे मंदिरामध्ये, नाहीतर सणासुदीच्या दिवशी, नवरात्रामध्ये आणि इतर जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा भयंकर गर्दी असते. लाईन खूप मोठी असते अगदी बाहेरपर्यंत, तेव्हा त्या बाजूने दर्शन दिले जातात आणि इथून शक्यतो नाहीच पाठवत. पण आता गर्दी नसल्याने आम्ही इथून गेलो. आणि हा आहे मंदिराचा परिसर. पाषाणाच्या दगडामध्ये वसलेलं आहे हे मंदिर आणि गुहेमध्ये जे भुयारवजा गुहा असते ना, तर त्यामध्ये आपल्या देवी आईचं मंदिर आहे. गुहेमध्ये जावं लागतं दर्शन घ्यायला. तिथे शूटिंग अलाउड नाही आहे, फोटो काढायला परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे काहीच शूटिंग वगैरे केलं नाही. तर हे पाहू शकता तुम्ही किती छान असं आहे इथे परिसर.
अगदी त्यांनी म्हणजे जे नैसर्गिक जो वारसा आहे ना मंदिराचा, तर तो जपून ठेवलेला आहे आणि त्यामुळे मंदिराची भव्यता आणि सांस्कृतिक वारसा, ऐतिहासिकता जपलेली वाटते. तर दर्शन घेऊन झालेले आहेत आमचे. आणि हा जो परिसर आहे इथून आतमध्ये जायचा आपलं प्रवेशद्वार आहे मंदिराचं. छोटासा दरवाजा आहे गुहेचा, तर तिथून आपण वाकून जावं लागतं. तर आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. सूर्य देखील आपल्या घरी जाण्याच्या तयारीत आहे. हे पहा किती छान सूर्यास्त दिसतो आहे, अगदी नयनरम्य. आणि आता आम्ही रस्त्यामध्येच एका हॉटेलमध्ये थांबलो. मिसळ घेतली सगळ्यांना, चहा घेतला, भजी घेतले गरमागरम असे. आणि हे हॉटेलसुद्धा छान असं निसर्गरम्य परिसरामध्ये आहे. अद्रकचा चहा झाला नाही असं कधी होईल का, तर तोही घेतलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. काही ना काही वेगळे भक्तिमय आणि आध्यात्मिक तसेच रोजच्या जीवनातील माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असतो. तर आपल्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.